अहमदनगर महानगरपालिकेकडे कोट्यवधीची थकबाकी वसुलीसाठी शुक्रवारी ऐन रंगपंचमीच्या दिवशीच वीज वितरण कंपनीनं पाणी पुरवठ्याची वीज तोडली. ऐन सणाच्या दिवशीच पाण्याचा खेळखंडोबा केल्यानं छत्तीस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी मोर्चा काढत थेट वीज कंपनी कार्यालयाला टाळ ठोकलं.
ते तुम्ही पाणी का बंद केलं, तुम्ही इथं का थांबले?
तुमचा अधिकार आहे, तुम्ही का उत्तर देताय आम्हाला? संबंधित कोण अधिकारी त्याला बोलून घ्यायचं.
ते तुम्हाला नगर पाण्याची लाईट तोडणाऱ्या अधिकाऱ्यांचा, नगर शहराची लाईट, पाण्याची लाईट तोडणाऱ्या अधिकाऱ्यांचा, वीज पुरवठा सुरळीत, वीज पुरवठा सुरळीत, हुकुमशाही अधिकाऱ्यांचं करायचं काय? या हुकुमशाही अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज सणासुदीच्या दिवशी नगर शहराचं पाणी बंद करणाऱ्या अधिकाऱ्यांचा.
अहमदनगर महानगरपालिकेची शेकडो कोटींची वीज पुरवठ्याची देणी महावितरण कंपनीला आहे. जवळपास पंचवीस वर्षापासून हा आकडा फुगत गेल्यानं नेहमीप्रमाणे वीज कंपनीनं शुक्रवारी महापालिकेच्या पाणी पुरवठ्याची वीज पुरवठा खंडित केला होता. ऐन रंगपंचमी सणाच्या दिवशीच वीज कंपनीनं वीज तोडल्यानं विरोधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी वीज कंपनीत धाव घेत संताप व्यक्त केला. वरिष्ठ अधिकारी नसल्यानं नगरसेवकांच्या रोषाला दुय्यम अधिकारी कर्मचाऱ्यांना जावे लागले. महानगरपालिकेचीही वीज कंपनीकडे विविध करांची मोठी थकबाकी आहे, त्यामुळे तुम्ही वीज तोडली, आम्ही तुमचं कार्यालय बंद पाडू असा पावित्रा नगरसेवक संपत बारसकर, निखिल वारे, आरिफ शेख, सुरेश कोतकर आदींनी घेत कर्मचाऱ्यांना बाहेर काढून वीज कंपनीच्या गेटला कुलूप ठोकलं. आंदोलनकर्त्यांनी याबाबत जिल्हाधिकारी अनिल कवडे यांच्याशी भेट घेऊन तक्रार केली. विधानसभा अधिवेशनात असलेले आमदार संग्राम जगताप यांच्याशी संपर्क साधून झाल्या प्रकरणाची माहिती दिली. आमदार संग्राम जगताप याबाबत संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांशी बोलत असल्याची माहिती निखिल वारे यांनी दिली आहे.
सीबीचे जे अधिकाऱ्यांनी हुकुमशाही पद्धतीने नगर शहराचा जो काही पाणी पुरवठा यांनी तोडलेला आहे, आम्ही सर्वजण अहमदनगर महानगरपालिकेतील सर्वजण निषेध करण्या नगरसेवक या ठिकाणी निषेध करण्याकरता आलो आहोत व तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. ही जी काही थकबाकी आहे ती काय आजची उद्याची नाहीये, ही सुमारे पंचवीस वर्षापासून जी ही जी थकबाकी पेंडिंग आहे आणि हे होत असतानाच हे महा जे एम एस सी बीचे डिपार्टमेंट आहे ते दरवेळेस महानगरपालिकेला हे अनेक म्हणजे अनेक वेळा आम्ही पाहिलोय की हे कधी पण वीज पुरवठा तोडतात, मग कधी रस्त्याची लाईट तोडतात. आज तर त्यांनी हद्दच केली. संपूर्ण नगर शहराचा सुमारे साडेतीन ते पाच लाख लोकसंख्या आपली आहे, या पाच लाख लोकसंख्येचा पिण्याचं पाणी यांनी या ठिकाणी वीज कनेक्शन तोडलेलं आहे. हे वीज कनेक्शन तोडलेलं असताना त्यांनी थकबाकीचं कारण दिलंय. व जे जबाबदारी अधिकारी जे कोळी साहेब, वस्तुस्थिती अशी आहे, आज सणसूद आहे, सणासुदीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण नगर शहरामध्ये आज रंगपंचमी खेळली जाते. या पार्श्वभूमीवर यांनी नगर शहराचं पाणी तोडलंय व जो सक्षम अधिकारी आहेत वस्तुस्थिती पाहता तर त्यांनी आज हेडक्वार्टरच्या ठिकाणी थांबलं पाहिजे होतं व एक जे काही परिस्थिती उद्भवेल त्याला सामोरं जाण्याचं काम होतं, परंतु यांनी एम एस सी बीच्या अधिकारी लाईट तोडली आणि हे त्या ठिकाणी इथून खुर्चीवरून पळून गेलेले आहेत. आम्ही अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने सर्व धिक्कार करतो. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, ही वस्तुस्थिती आज नाहीये. ज्यावेळेस आमची सत्ता होती त्यावेळेस देखील यांचे काम वारंवार आम्हाला पत्र यायचे, परंतु त्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांशी बोलायचो, त्यांना समजून सांगायचो, त्यांची समजूत काढून या ठिकाणी आम्ही आजपर्यंत वीज पुरवठा असेल, पाणी पुरवठा आम्ही चालू ठेवला होता. परंतु आता जे सत्ताधारी आहेत त्यांना फक्त ठेकेदारांचेच बिलं काढण्यात जास्त इंटरेस्ट असल्यामुळं कृपया एम एस सी बीने त्यांना चोवीस तासापूर्वी नोटीस देखील दिली होती, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं. तसं वास्तविक पाहता आयुक्तांची जबाबदारी होती, आमच्या सर्व पाणी पुरवठा विभागाची देखील जबाबदारी होती की सणासुदीच्या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठा तोडला जा गेला नव्हता पाहिजे. परंतु हे अधिकाऱ्यांचं म्हणजे जे काय संपूर्ण महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा एम एस सी बीचे अधिकारी असतील यांच्या संभ्रमावस्थेमुळं नगरकरांना आज या ठिकाणी पाणी प्रश्नाला सामोरं जावं लागत आहे. आज आम्ही या ठिकाणी वीज कंपनीचं जे कार्यालय आहे या कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे व आमची या ठिकाणी अशी मागणी आहे कलेक्टर साहेबांकडे की तातडीनं तुम्ही नगर शहराचा या ठिकाणी पाणी पुरवठा चालू करा, अन्यथा जी काय परिस्थिती उद्भवेल ते संपूर्ण परिस्थितीला ही संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा जबाबदार राहील.
काही दिवसांपूर्वी थकीत वसुलीसाठी शहरातील पथदिव्यांचा वीज पुरवठा ऐन रंगपंचमीच्या दिवशीच पाणी पुरवठ्याची वीज तोडून वीज कंपनीनं नागरिकांसाठी रंगमय भंग केल्याचा आणि या सत्ताधारी सेना भाजपासह आयुक्त जबाबदार असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
नगर शहराच्या मोहा डॅमचे वीज पुरवठा अधिकाऱ्यांनी वीज बंद केली, त्याच्यामुळे संपूर्ण शहरातील पाणी बंद झालेलं आहे. आणि आज रंगपंचमी सणासुदीचं पाणी बंद झाल्यामुळं शहरातील नागरिकांमध्ये एक रोष निर्माण झालेला आहे की इतर टायमाला पाण्याची येण्याची अडचण आहेच, अनेक अडचणी पाण्याच्या चालूच असतात. प्रशासनाचं योग्य नियोजन नाही, सत्ताधाऱ्यांचं योग्य नियोजन नाही, त्याच्यामुळं शहरातले पाणी हे कमी दाबाने येतच असतं, पण आता पाणी डायरेक्ट बंद झालेलं आहे. आणि बंद सणासुदीला झाल्यामुळं नागरिकासह रोष आला. नागरिकांच्या अनेक आम्हाला वार्डातून फोन येण्यास चालू झाले की बाबा पाण्याचं काय झालं, काय झालं, वाऱ्यासारखी संपूर्ण शहरात आज एक माहिती संपूर्ण शहरात गेलेली आहे. आम्ही त्याच्यानंतर माननीय आमदार संग्रामभाई जगताप यांना पण फोनद्वारे कळाल कळवलं, पण त्यांना पण आमच्या अगोदरच माहीत होतं की पाणी कट झालं म्हणून. तर त्यांनीसुद्धा वर त्यांच्या याने मंत्र्यांबरोबर बोलून ते त्यांचे त्या त्याच्या पद्धतीने कारवाई चालू करवलेत. आणि आम्हीसुद्धा आज इथं एम एस सी ऑफिसमध्ये आलो आणि हे ऑफिस बंद केलं, सर्व कर्मचारी बाहेर काढले. त्याचं कारण असं की आपल्या अहमदनगर महानगरपालिकेची थकबाकीसुद्धा आपली एम एस सी बीकडे आहे आणि एम एस सीमध्ये काम करणारे लोकंसुद्धा या शहरातलेच आहेत आणि त्यांनासुद्धा या पाण्याचा त्रास होतोय. आणि जर समजा या सगळ्याच घटनेने जर त्रास होणार असेल तर मग या अधिकाऱ्यांना काम करून द्याय त्याचं कारणच येत नाही. आणि येणाऱ्या जर काही वेळा जर पाणी जोपर्यंत शहरात चालू होत नाही तोपर्यंत आम्ही एम एस सी ऑफिस चालू करून देणार नाही.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news, Ahmednagar.